विद्यार्थी मित्रांनो, मॉक टेस्टच्या या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं संगमेश्वर कॉलेजच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. आपण सुरुवातीला गुगल क्रोमला जाऊया. त्यानंतर संगमेश्वर कॉलेजची जी लिंक आहे त्याच्यावर आपण जायचं आहे. आपल्याला माहीत आहे, आपली वेबसाईट sangameshwarcollege.ac.in ही आपली वेबसाईट आहे. त्या वेबसाईटला गेल्यानंतर तिथं तुम्हाला वेबसाईटवर आपला डॅशबोर्ड ओपन होईल. अनाऊन्समेंट्स वगैरे जे स्क्रोलिंग दिसतंय, इथंच तुम्हाला लिंक दिली जाईल, बरोबर? इथं लिंक दिल्यानंतर इथं तुम्ही क्लिक करायचं आहे. इथं क्लिक करण्याच्या पूर्वी तुम्हाला व्हॉट्सअपला जी लिंक आलेली आहे ती व्हॉट्सॲपची लिंक क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय ओपन होणार आहे ते पहा. इथं तुम्हाला दिलेली व्हॉट्सअपची लिंक जी आहे ती वेब ॲड्रेस आहे. वेब ॲड्रेस काय आहे? cimsstudent.mastersoftERP.in ही वेबसाईट ओपन झाली. त्यानंतर हा डॅशबोर्ड आला परत एकदा. Log in your account, get user name and password. तर तिथं तुम्हाला काय करायला लागेल? लॉग इन म्हटल्यानंतर आता तुम्हाला लॉग इन होण्यासाठी काय हवं आहे? युजर नेम आणि पासवर्ड. ते कुठे मिळणार आहे? इथं गेट म्हटल्यानंतर, get user name and password म्हटल्यानंतर आता तिथं क्लिक करूया आपण. Password will be send on register mobile number, म्हणजे तुमचा रजिस्टर असलेला मोबाईल नंबर जो तुम्ही ॲडमिशन घेताना टाकला होता, तिथं काय करायचं आहे? तुमचा नंबर. समजा मी एक नंबर टाकून देतो. इथं मी काय केलं, जो माझा रजिस्टर नंबर आहे तो टाकून दिला आणि टाकल्यानंतर तिथं काय म्हणालो मी? सेंड पासवर्ड म्हटल्यानंतर तुमच्या मोबाईलवर, हा रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर तुमचा लॉग इन आणि पासवर्ड येईल. पासवर्ड आल्यानंतर मग इथं युजर नेम तुम्ही टाका, तुमचं जे आलं असेल तर, आणि खाली जो पासवर्ड तुमच्या मोबाईलला आलेला आहे तो पासवर्ड मी टाकला. लॉग इन व्हायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर इथं लॉग इनचा विंडो आल्यानंतर log in to your account, तुमच्या मोबाईल नंबरला, रजिस्टर मोबाईल नंबरला जो लॉग इन आलेला आहे तो लॉग इन आणि पासवर्ड इथं टाकायचा आहे आणि लॉग इन व्हायचं आहे. त्यानंतर ही विंडो येईल. ही विंडो आल्यानंतर तुमच्या मोबाईलवर आलेला पासवर्ड तुम्ही टाकायचा आहे. आता नवीन पासवर्ड आपल्याला सेट करायचा आहे. नवीन पासवर्ड पुन्हा एकदा सेट करा आणि इथं तो नवीन पासवर्ड कुठेतरी लिहून ठेवा, कारण हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर व्हेरीफाय करा. व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला जो OTP येईल तो OTP इथं टाकायचा आहे. तसंच ईमेलचा आहे. ईमेलला जर तुम्ही जो कुठला ईमेल दिला असेल तर तो व्हेरीफाय करायचा आणि तिथं OTP येणार. 6 अंकी OTP येईल. आता मी इथं OTP टाकतोय. हा OTP submit केल्यानंतर ॲग्री या बटनावर क्लिक करा. ॲग्री म्हटल्यानंतर पासवर्ड रिसेट झालेला आहे आपल्या आणि ईमेल ॲड्रेसवरूनसुद्धा तुम्ही व्हेरीफाय करू शकता, पण इथे ईमेल ॲड्रेस टाकून मी व्हेरीफाय करत नाही आहे, कारण मोबाईल नंबरवरूनच आपण व्हेरीफाय केल्यानंतर ईमेल ॲड्रेसची भानगड आपण ठेवायची नाही. पण भविष्याच्या दृष्टिकोनातून ईमेल ॲड्रेसवरनं व्हेरीफाय होणं खूप गरजेचं आहे. Email should be must. Okay, पुढं जाऊया आपण. I agree. आता password changed successfully, please log in again म्हटलेलं आहे, त्याप्रमाणे आपण जायचं. युजर नेम आणि पासवर्ड जो तुम्ही रिसेट केलेला आहे, युजर नेम तोच राहील आणि पासवर्ड नवीन जो तुम्ही जनरेट केला आहे तो राहील. हा डॅशबोर्ड ओपन झाला आणि तिथं डॅशबोर्ड, प्रोफाईल, अटेंडन्स आणि ITLE e learning चौथं हेडर आहे. डॅशबोर्ड, प्रोफाईल, अटेंडन्स आणि ITLE e learning हे चौथं हेडर क्लिक करा. चौथं हेडर क्लिक केल्यानंतर त्याच्या खालीच सावकाश खाली यायचं, ड्रॅग करा. ड्रॅग केल्यानंतर माय टेस्ट नावाचं जे हेडर आहे त्याला क्लिक करा. हे पहा, मी पुन्हा एकदा सांगतो, ITLE नंतर सावकाश खाली यायचं, 1 2 3 4 5 6 7 8वं माय टेस्ट. माय टेस्टला ओपन केल्यानंतर ITLE session येईल. इथं जो सेशन आलेला आहे तो सिलेक्ट करा. ऑक्टोबर 2020 हे मॉडेल आहे, तुम्हाला जे दिलेलं असेल त्याप्रमाणे तुम्ही जायचं आहे. आता इथं जे आलेलं आहे तुम्हाला ॲक्टिव्ह कोर्सेस अँड स्पेशलायझेशन, तुमचा विषय कोणता आहे तो निवडायचा आहे. मी दुसरा विषय निवडतो बा. कॉलेजच्या वेळापत्रकाप्रमाणे अर्थात टाइमटेबलप्रमाणे जे विषय असतील त्याप्रमाणे तुम्हाला विषय निवडायचा आहे. अर्थात मी इथं विषय निवडतो BSc ECSचा कम्प्युटर सायन्स, बरोबर. तसं तुम्हाला आर्ट्सवाल्यांना आर्ट्सचे विषय येतील, कॉमर्सवाल्यांना कॉमर्सचे येतील. आणि इथं क्लिक करतोय. इथं क्लिक केल्यानंतर हा नवीन परत एकदा हा डॅशबोर्ड ओपन होईल. याच्यामध्ये काय काय दिलं बघा. डॅशबोर्डच्या शेजारी सिलेबस आहे, अनाऊन्समेंट आहे, त्यानंतर टास्क आहे, टीचिंग प्लॅन आहे, नोट्स आहेत, माय टेस्ट आहे. बाकीचं पुढचं तुम्हाला लागत नाही, त्याला आपण सोडून देऊया. माय टेस्टला आपण हायलाईट करतोय, माय टेस्टला क्लिक करायचं. आता टेस्ट ओपन झाली तुमची. या टेस्टमध्ये बघा, GK mock test 1 हे मॉडेल तुमच्यासाठी ओपन करून ठेवलेलं आहे. तुमचं जे असेल ते तिथं ओपन होईल, बरोबर आहे. GK mock test start from 4:50 PM to 5:10 PM. Okay, आता हे अशा पद्धतीनं तुम्हाला शेड्यूल दिलं जाईल. त्या शेड्यूलप्रमाणेच तुम्हाला पुढं ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चनसाठी स्टार्ट म्हणायचं आहे. स्टार्ट म्हटल्याबरोबर तुमच्या टेस्टला प्रारंभ होईल. मी स्टार्ट केलं, मात्र स्टार्ट झाल्यानंतर ज्या इन्स्ट्रक्शन्स दिलेल्या आहेत त्या सगळ्या इन्स्ट्रक्शन्स नीट वाचून घ्या. आता तांत्रिक गोष्ट मी तुम्हाला सांगतोय, do not close, refresh, log out the browser window once you have started the test. लक्षात घ्या, इथं तुम्हाला लक्षात आलं असेल की कुठलंही क्लोज करायचं नाही आहे, पुढचं रिफ्रेश करायचं नाही आहे, लॉग आउट करायचं नाही आणि नवीन विंडोला जायचं नाही आहे. जर तसं झालं तर तुमची टेस्ट बाद होईल आणि तुम्ही त्याच्यातून बाहेर पडाल. लक्षात आलं? आता पुढे जाऊया. I am ready to beginning याला क्लिक केलं. Are you sure you want to start this test? तिथं ओके करायचं. स्टार्ट टेस्टला जायचं.
ही विंडो ओपन झाली. आता टेस्ट कशी स्टार्ट होते याचं एक मॉडेल तुमच्यासमोर दिलेलं आहे. आता बघा, इथं वरच्या बाजूला डॅशबोर्डवर टाईम लेफ्ट म्हणजे तुमचं मायनस टायमिंगमध्ये तुम्हाला हे क्लॉक येईल. त्यानंतर टेस्ट नेम जे असेल ते पहा. विद्यार्थी मित्रांनो, तुमची टेस्ट किती प्रश्नांची आहे ते लाल चौकोनामध्ये दिसेल आणि जसं तुम्ही सोडवत जाल तसे ते हिरवे होत जातील. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सेव्ह अँड नेक्स्ट म्हटल्यानंतर पुढचे प्रश्न आपल्यासमोर येतील. आता पहिला प्रश्न तुम्हाला ग्रीन दिसला, दुसरा भगव्या रंगामध्ये आहे कारण तुम्ही ते अटेम्प्ट करणार आहात. बाकीचे 3, 4 आणि 5 हे गुलाबी रंगामध्ये तुम्हाला दिसत आहेत कारण तुम्हाला ते अजून सोडवायचे आहेत. आता खालचे जे टास्क आहेत ते बघा, back, save and next, clear, skip, make for review, review and submit. विद्यार्थी मित्रांनो, रिव्ह्यू आणि सबमिट केल्यानंतर हा डॅशबोर्ड ओपन झाला. यामध्ये क्वेश्चन पेपर रिव्ह्यू दिलं. आता क्वेश्चन पेपर रिव्ह्यूमध्ये काय, एकूण प्रश्न किती सोडवले, टोटल क्वेश्चन्स, स्किप्ड क्वेश्चन्स म्हणजे तुम्ही जर सोडलेले असतील, सोडून दिलेले असतील तर इथं दाखवलं असतं आम्ही सोडून दिलेलं नाही म्हणून इथं 0 आलं. अनॲन्सर्ड क्वेश्चन्स जर तसे असतील तर ते तिथं तुम्हाला दाखवलं असतं आपण अनॲन्सर्ड क्वेश्चन कुठलंही दिलेलं नाही. आता ॲन्सर्ड क्वेश्चन्स जे आहेत त्या पाचही प्रश्नांची आपण उत्तर दिली आहेत म्हणून इथं ग्रीन बोर्ड दिसतोय. आता हे आपण पाहिलं की लगेच क्लिक क्लोज म्हणायचं, बाहेर पडलो. आता पुन्हा परत एकदा आपण रिव्ह्यू आणि सबमिट म्हणूया आणि फिनिश म्हणूया. Are you sure you want to finish this test? आपण ओके केल्यानंतर ही टेस्ट तुमची पूर्ण झाली.